रामकृष्ण हरी. महादेवाचीच गवळण बोलते मी. बाकी पप्पा गवळणीचं, शंकराचीच गवळणी हो. काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, काशीच्या विश्वनाथा ये रे धावुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी, थकले शंभू रोज तुझी वाट पाहुनी. वाट तुझी धरी डोंगराची, वाट तुझी धरी डोंगराची, इच्छा पुरावा माझ्या मनाची, इच्छा पुरावा माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मंत्र मी गाईना, शिव शिव म्हणून मंत्र मी गाईना, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलाच का रे तू दूर गावा, बसलाच का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापना, घरोघरी लिंग तुझे केले स्थापना, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, दही दूध आहे तुझ्या अंघोळीला, 108 बेल पान वाईल तुझला, 108 बेल पान वाईल तुझला. ओम नम शिवाय मुखी मंत्र गाईना, ओम नम शिवाय मुखी मंत्र मी गाईना, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, लिंग तुझे केले तुळशी वृंदावनी, ध्यानी बानी जपला शूळ चक्रपाणी, ध्यानी बानी जपला शूळ चक्रपाणी. आरती करून देवा दासी तुझी होईना, आरती करून देवा दासी तुझी होईना, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.